अमरावती महानगर प्रशासनाने नवाथे प्लॉट येथे बारा डिसेंबर दोन हजार बावीसला निविदा प्रक्रिया प्रसिद्ध केली होती. या निविदा प्रक्रियेमध्ये नवाथे मल्टिप्लेक्सची ऑफसेट प्राइस फक्त बारा कोटी एवढी ठेवण्यात आली होती. परंतु अठरा दहा दोन हजार सोळा रोजी तत्कालीन आयुक्त यांनी संदर्भीय पत्र क्रमांक एम सी ए नंबर तीनशे एक दोन हजार सोळाचे पत्रक मनपाचे वकील ॲडव्होकेट जे बी कासट यांच्या माध्यमातून उच्च न्यायालय यांना प्लॉट नंबर सात, सीट नंबर चौसष्ट, सर्वे नंबर चाळीस, मौजेपेठ, अमरावती या जमिनीचे बाजारमूल्य शंभर कोटी असून व या जागेवर नवाथे मल्टिप्लेक्स बांधणे योग्य होणार नाही असे लेखी पत्राद्वारे कळविले होते. परंतु आज या जागेचे अंदाजे बाजारमूल्य ही एकशे वीस कोटी इतकी आहे. या जागेबाबतचे अमरावती महानगरपालिकेने कोणतेही सरकारी बाजार मूल्यांकन बाबतचे संबंधित विभागाकडून कोणतेही मार्गदर्शन किंवा प्रमाणपत्र घेतले नाही. त्यामुळे अमरावती महानगरपालिका अमरावती मालमत्ता धारकाचे कोट्यावधीचे नुकसान होत आहे. तीस वर्षानंतर या जमिनीचे बाजार मूल्य हे पाचशे ते सहाशे कोटी असू शकते. तसेच अमरावती महानगरपालिकेने बारा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी निविदा प्रक्रिया सुरू केली आणि निविदेमध्ये सोळा जुलै दोन हजार दोनच्या सर्वसाधारण सभेच्या ठरावाचा आधार घेतला. परंतु त्यानंतर एकतीस सात दोन हजार सतरामध्ये प्रस्ताव क्रमांक आठ याबाबतचे ठराव झाले असता त्या ठरावामध्ये नवाथे मल्टिप्लेक्स ही बी ओ टी न देता अमरावती महानगरपालिकेचे नवाथे मल्टिप्लेक्स निर्माण करावे असा ठराव केलेला होता. मनपा प्रशासनाने हा ठराव शासनाकडे विखंडित करण्याकरिता न पाठविता बी पी एम सी ॲक्टचे उल्लंघन केलेले आहे. या ठरावाकडे दुर्लक्ष केले. त्यांच्या सोयीनुसार जुन्या ठरावाचा त्यांनी आधार घेतला. निविदा प्रक्रिया केल्यानंतर पहिले निविदेमध्ये आठ हजार शंभर स्क्वेअर फूट सदर जागा दाखविण्यात आली होती. त्यानंतर दुसऱ्या निविदेमध्ये सदर जागा ही सात हजार चारशे त्रेचाळीस स्क्वेअर फूट दाखविण्यात आली. तिसऱ्या निविदेमध्ये सहा हजार सातशे स्क्वेअर फूट जागा दाखविण्यात आली. सोबतच तिन्ही वेळेस निविदा बोलविताना प्रत्येकदा नवीन शुद्धीपत्र काढण्यात आले. दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये शुद्धीपत्र काढून न्यायालयाचे चुकीचे आदेश दाखवून निविदाधारक व जनतेची फसवणूक केलेली आहे. परंतु दोन हजार एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये उच्च न्यायालय खंडपीठ बेंच नागपूर यांच्या आदेशाचे उल्लंघन करून नियमाविरुद्ध जाऊन निविदा प्रक्रिया राबविली. सोबतच मनपाच्या सर्वसाधारण सभेमध्ये नवाथे मल्टिप्लेक्स बाबत घेण्यात आलेल्या ठरावाचे कार्यवृत्तांताची नोंद घेतली नाही. त्यामुळे भविष्यामध्ये महानगरपालिका अमरावतीचे कोट्यावधीचे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. सोबतच अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त व निविदा प्रक्रियेमध्ये असलेले संबंधित अधिकारी यांनी रेल्वे विभागाचे नाहरकत प्रमाणपत्र घेतलेले नाही. त्यामुळे ही निविदा प्रक्रिया नियमबाह्य असून मनपा जनतेचे कोट्यवधीचे नुकसान करणारी आहे. या संपूर्ण विषयाला घेऊन अमरावती शहर सुरक्षा नागरिक कृती समितीच्या वतीने सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला लेखी स्वरूपात तक्रार देण्यात आली.
अमरावती महानगरपालिका नवाथे येथील मल्टीप्लेक्सच्या निविदेबद्दल आज आम्ही तो भ्रष्टाचार थांबवण्यासाठी या ठिकाणी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दिलेला आहे.
की यामध्ये मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता आहे. विश्वासघात जनतेसोबत होऊ नये म्हणून आम्ही ही भूमिका घेतलेली आहे. सध्या इलेक्टिव्ह बॉडी महानगरपालिकेमध्ये नाही आहे, संपूर्ण अधिकार प्रशासनाला आहे. त्याचा फायदा घेऊन दोन हजार चौदापासून असलेला हा विषय जो आहे तो या कमी वेळामध्ये निपटून टाकण्याचा ते प्रयत्न करत आहे. म्हणून जनतेचं नुकसान न होता त्याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि जनतेला त्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे आणि त्या ठिकाणी बाजार सुद्धा झाला पाहिजे. मल्टिप्लेक्सला आमचा त्या ठिकाणी विरोध आहे.
Vidarbha news bureau, Amravati.